आज गडहिंग्लज तालुक्यातील हासूरवाडी बेरडवाडी जवळ एका बसच्या पाठीमागून येणाऱ्या दुचाकीला बस अचानक मागे सरकल्यामुळे दुर्घटना घडली आणि पाठीमागून येणाऱ्या दुचाकीवरील महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा यामध्ये दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली. संजना आनंद कुदले, राहणार भडगाव, तालुका गडहिंग्लज असे मृत झालेल्या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचे नाव असून ती आपल्या वडिलांच्या सोबत महाविद्यालयाला जात होती. ती स्वतः दुचाकी चालवत होती. हासूरवाडी बेरडवाडीजवळ एका वळणावर तिची दुचाकी आली असता पुढे जात असलेली ST बस अचानक पाठीमागे सरकली आणि यामध्ये तिला धक्का बसून तिचा दुर्दैवीरित्या असा मृत्यू झाला. या मृत्यूमुळे गडहिंग्लज तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत संजनाचे वडील ती ज्या महाविद्यालयामध्ये शिकत होती तेथेच सुरक्षा रक्षकाचे काम करतात. Video journalist Raosaheb Yadav, Gadhinglaj, DBC live.